शांताताई, ललिता, कुंता, उद्या लवकर याल बापा, हं? हो ना, येऊन ना. हो शांताताई, तुम्ही तर याल आणि ललिता पण येईल, पण मला नाही वाटत कुंता येईल म्हणून. काऊन काऊन नाही वाटत मी येईन म्हणून? बघ बरं, आज मी म्हणली होती ना लवकर येशील म्हणून, हां, तर आली का? किती वाजे आली? सगळं काम आटोपल्यावर आली. का करू तर ताई मी, हं? का करू? तुम्ही आले तेव्हा मी कचरा वगैरे काढत होती ना, तुम्हाला तर माहीतच आहे. मग आता कचरा काढता काढता ठेवली असती ना, आली असती का? सगळा स्वच्छ स्वच्छ दिसला पाहिजे ना. हो, तो सगळा बरोबर आहे तुझ्या. आज आता उशिरा आली तर चालला. हे ललिता, शांताताई आणि मी, आम्ही मिळून बनवला चिवडा बिवडा. आता हे झाडझूड वगैरे तर सगळी केलीच आहे, काल केला, तर काही कचरा बिचरा तर आहे नाही, कशाला अजून झाडू लावायचा नाही का? नाही नाही, काही गरज नाही आहे. कसं आता 15 ऑगस्ट आहे म्हणून काही जण आपल्या घरासमोरचं अंगण बिंगण, रोड वगैरे सगळं झाडझूड करून काढतात. हो, ते तर आहेच ना. मी तर दरवर्षी 15 ऑगस्ट, 26 जानेवारीला 4 वाजे उठते. 6 वाजेपर्यंत पूर्ण सडा सुडा, रांगोळी, भांडे कुंडे सगळा करून टाकते. गुड्डी तर बाबा माझ्या मागेच लागते. 7 नाही वाजत तर मम्मी चल चल चल. तिच्या घाई नाही म्हटलं, लवकर लवकर करावं लागते बाबा तयारी. हो, बरोबर म्हणते कुंता तू. मुलं लहान राहिले ना तर असे घाई सोडतात, काही सांगू नको. आमच्या पण घरी तोच होता. माझी माधुरी, माधुरी तर बाबा एक वर्षी ना तिचा डान्स होता 15 ऑगस्टला. हो, ते सहावी, पाचवी सहावीत असली असेल त्यावेळेसची गोष्ट आहे. भारतमाता बनली होती. आता भारतमातासाठी पांढरी साडी, गळ्यात माळ, मुकुट, हे सगळे पाहिजे. शांतताईच्या घरी पण गेली, शांतताईच्या घरी पण नाही मिळाली साडी. सगळ्यांना विचारली बाबा, कोणाकडे साडी नाही मिळाली. मग तिच्यासाठी घेऊन आणावं लागला मला. यावर्षी खरं सांगते, एवढा दिमाग खाल्लं ना तिनं. हो हो, आठवते आठवते मलाही. मग मी पण आली होती तिच्या डान्स पाहायसाठी. छान केला होता पण तिने डान्स. हो हो, छान केला होता. आणि कसं अशा कार्यक्रमामध्ये मुलींना मुलांना भाग घेतलेलं बरं. नाही तर कोणी कोणी पालक कसे म्हणतात की हा लागते, तो लागते, कोण एवढा खर्च करते, नको घेऊ, नको करू डान्स, असे म्हणतात. पण तसं करायचं नाही, तिथूनच तर त्यांची सुरुवात असते. त्यांना पण माहीत होते की नाही, आपण पण करू शकतो म्हणून, नाही का? आणि मग अशामधूनच त्यांचा कॉन्फिडन्स वाढते. हो हो ताई, बरोबर बोलता. तर मी काय म्हणते कुंता, हं? हे नाश्त्याची जबाबदारी तुझ्याकडे, हं? बरोबर वाटप बिटप करायचा. हो हो, ठीक आहे ना. ललिता ताई पण राहतील ना सोबत माझ्या? हो हो, राहील ना ललिता पण. तर मग ललिताला भाषण बिसन द्यायचं असेल तर मग सांगू शकते तशी. नाही नाही बापा, मी कुठं भाषण बिसन देऊ? आपल्याला नाही समजत तो भाषण बिसन कसा द्यायचा. तिकडे स्टेजवर गेला का थरथर थरथर हातपाय कापतात. असा किती बोला म्हणाल की नाही तर आत्ता 1 तास ना 2 तास बोलू शकते, पण बापा तिथं सगळ्यांच्या समोर माईकमध्ये स्टेजवर नाही रे बापा. <laughs> नाही नाही, खरे ललिता, हं? तू देऊन पाहशील बरं भाषण. कधीच नाही ऐकली बाबा तुझ्या भाषण, हं?
आता कसा मेंबरही नाही आहे, हं? तर द्यायला पाहिजे तू. नाही होत म्हटली तर वा वा म्हटले, हं? आणि आता माझ्या मागे लागतं भाषण द्या म्हणून. नाही जमत नाही ना मला. आताच एवढे हसून राहिले, मग बापा भाषण वगैरे दिली तर किती हसाल तर माहीत नाही. अरे ती चांगली गोष्ट आहे ना ललिता, हं? कोणाला हसवणे एक कला आहे ना. आजकाल बापा लोक तर हसणे विसरूनच गेले, जेव्हा पाहिला तेव्हा काही टेन्शनमध्येच राहतात. असा म्हणून मला भाषण द्यायला सांगत आहे का शांतताई? हं? लोक तर हसतील पण मी टेन्शनमध्ये येऊन जाईन ना. मी का म्हणते सरपंच ताई, ह्या शांतताईला द्यायला लावा भाषण. हं? हो बापा, त्या तर देणारच आहे, त्यांचा नंबरच आहे ना. नाही नाही, काही माझा निश्चित झालेला नाही आहे. हं? उद्या सांगेन बापा वेळेवर मी, माझं नाव वगैरे घ्यायला नको. नाही नाही, लिस्टमध्ये नाव चालली गेलं आहे. तयारी करून घ्या, आज रात्रभर आहे तुमच्याकडे. हो, रात्रभर तयारी करू, झोपू गिपू नको. ताई चल ना, येत नाही का तू? येत नाही का म्हणजे आता का निघाली तरी? हं? आता तुम्हीच इथं गोष्टीचा सटाळा लावलाय. असं नाही ताई, माझी सासू म्हणेल हे गेली तर पक्कीच लटकली म्हणेल. अरे बापा, किती वेळ झाला का कुंता आली तर? यायला उशीर नाही हं? आमचा चिवडा बिवडा सगळा बनवून झाल्यावर तर आली आणि म्हणते माझी सासू बोलेल म्हणते. पण मी का म्हणतो, हा चिवड्या बिवड्याचा नाश्त्याचा कशाला ठेवायला पाहिजे? अरे ललिता, आपल्या गावच्या बाया माहीत आहेत ना तुला कशा आहेत तर, यायला पाहतच नाही. नाश्ता मिळणार आहे म्हणतील ग्रामपंचायतमध्ये, तर मग पाय कसं येतात तर. त्याच्यासाठी म्हटलं नाश्त्याची व्यवस्था ठेवावी. कसं झेंडा फडकवायला आल्या पाहिजेत, हं? कार्यक्रम होतात छान, हं? ते पाहायला पाहिजेत. फक्त ज्यांच्या मुलांचे कार्यक्रम असतात त्यांचे पालक असतात, बाकी कोणीच नाही. म्हणून म्हटलं की आपण नाश्त्याचा कार्यक्रम ठेवू. हो ललिता, हे इंदुताई आल्या आणि सांगितलं तर मी म्हणलं चांगली आयडिया आहे.
मम्मी मम्मी, कान सोड ना मम्मी, मम्मी कान सोड ना मम्मी, दुख लागते ना मम्मी.
असं आता भाऊसाहेबाला दुःख लागते नाही? आता कानच पकडले, दोन तीन देते चांगली कानाखाली आता.
नाही ना मम्मी, नाही ना मम्मी.
नाही ना नाही ना म्हणते, समजलं नाही तुला? हा हा, विचारून तर न्यायला पाहिजे. शहाणा कुठला नाही तर विचारणे नाही काही नाही आणि घेऊन गेला. हे कपडे कसे केला? हा धुशी ना आता तूच.
मम्मी, कानाचा हात सोड ना मम्मी, माझा कान दुखते ना मम्मी.
काय काडी? हं? थांब, काडीनं चांगली झोडपून काढतं. ए कावेरी, का करते? त्या पोराला मारते का बाबा हे? सोड त्याला, सोड.
आजी आजी, पाय ना आजी, मम्मी माझा कान खिचत आहे. आजी.
पागल आहेस का का कावेरी? हा, त्या पोराचा कान सोड ना. आता सिपटी नाही भेटली, नाही तर चांगली सिपटीनं सिपटीनं झोडलं असतं. याड बायको आहे का का बाबा? हा, पोराला कशाला मारून राहिली? हे बघा आत्या, तुम्ही मधामध्ये बोलू नका हं? नाही तर पांडू राहिला बाजूला, तुमच्या ना माझाच होऊन जाईल. भलतीच हुशार आहेस ना कावेरी, हं? तुझ्या ना माझाच होऊन जाईल वाली. आपल्या डोळ्यासमोर का आपल्या नातवाला मारू देऊ का तुला? पण म्हणली ना त्याला.
सोडा म्हटली ना हं? आत्या, तुम्हाला हात सोडा म्हटली ना, त्या पांडूचा हात सोडा. आज चांगला याला धडा शिकवायचा आहे. हा तुमच्यामुळेच ना, तुमच्यामुळेच हा एवढा चढला. बापा बापा, मोठी सुदनीच होतीस तू लहान होती तर. असा असा हा असा म्हणा पोराच्या समोर, पोरा म्हणा म्हणा, मग अजून पोरगा चढते तो. हं, तुमच्यापासूनच चढलाय. चुपराय का माहीतच नव्हता का? हं? यातलीच आहेस तू, सगळं माहीत आहे तुझ्या, कसं का होती ना कशी नाही तर. आहे किती म्हणावा हं? हे माझी सासू किती म्हणावा, त्या लहानशा पोरासमोर मला काही ना काही म्हणून राहिली. जा म्हणलं ना इथून, हं? जा ना बोलावला तुला. हे बायको मोठी खराब आहे हं? झगड्यावर आली का तू टच करते. येऊ दे महेशला, येऊ दे, सांगतो तुझ्या हा सगळा असा. का सांगतो, का सांगतो? हं? ह्या ह्या यानं का केलं माहीत आहे का तू? का केलं तर सांगशील तेव्हा माहीत होईल ना. हं? यानं न माहीत करता ब्रश घेऊन गेला घरून. हं? न सगळं झिजवून आला त्या ब्रशला. मोठा आला चुना मारणारा. आणि ते कपडे पहा त्याचे, हं? हिरव्या टी शर्टच्या पूर्ण पांढरा पांढरा करून आला तर.
मम्मी, मी आजीला मागून नेलो ना मम्मी ब्रश.
अरे पांडू, माझ्या नाव कशाला भरतेस तर? हे तुझी मा हो का का हो? भवानी हो भवानी. काय म्हणलास? आजीला मागून नेला? हं? बाबा म्हणजे माहीत होता नाही हं? तरी ब्रश दिले नाही म्हणला. किती रुपयाला मिळते? हं? का किती रुपयाला मिळते ब्रश? हो बाबा, आता हा शाळेतून आला, मास्तर ब्रश मागतात म्हणाला, तर आता होता तर दिलो बाबा, होता तर दिलो बाबा. नाही नाही म्हणता नाही आला का? हं? तर शाळेमध्ये चुना लावला का आपल्या कपड्याला लावला ना या पोरांना तर काही समजत नाही.
मम्मी सोड ना, कान सोड ना मम्मी, कान सोड ना.
सोड ना कावेरी, त्याचा कान तोडशील का? पक्की पागल दिसते बाबा हे. हो आहो ना पागल आहो. हां, गोटे मारतो, 10-15 गोटे तर तुम्हालाच मारलो. बापा कावेरी, गंगू मावशी का झाला? काही नाही वहिनी. हा पांडू पाय हो शांता, हं? पाय त्या पांडूला मारून राहिली हे. हा वहिनी, आता तुमच्यासोबत बोलत होती तर हा पराला इथून. कावेरी कशाला रागवत होती त्या पांडूला? का सांगू वहिनी, आता शाळेमध्ये एवढे मुलं राहतात हं? तर हे मास्तर आहे ना, ते माझ्या पोराला सांगतात ब्रश आण, चुना आण, आणि त्याला सारवायला लावला असतील. आणि हाही बयाड, आणि हाही बयाड घरचा ब्रश घेऊन गेला. आणि हा आत्या हं? यांनी दिला ब्रश. आता पोरानं मागितलं तर देऊ नको का? काय बरं शांत आहे कशी बोलते तर. हो ना कावेरी, आता मागतलं न पांडू आला, मागतलं ना आपल्या आजीला तर देतील नाही तर का? पण यांना समजायला पाहिजे ना हं? त्यांना आवश्यक आहे शाळेवाल्यांना तर घेऊन आणायला पाहिजे ना ब्रश. झाला ना आता काही कामाचा नाही राहिला तो ब्रश, सगळा खराब झाला. रागवू नको तर का? कावेरी काही नाही होत ना, आपल्या गावची शाळा आहे, आपला मुलगा तिथं शिकत आहे. आमच्या घरचेही पोरं नेत होते ना आधी. हं? आमच्या घरचेही पोरं नेत, ब्रश नेत, चुना नेत, काही सांगू नको. असं नाही करावं बापा. हं? तेवढ्याशा याच्यासाठी पोराला रागवून राहिली, मारून राहिली, बरोबर नाही आहे हा तुझ्या कावेरी. का वहिनी बरोबर नाही आहे म्हणता?
तुम्ही पैसेवाले आहात, नवीन ब्रश घेऊ शकता. आम्हाला नाही जमत बापा तेवढा. ताई राहू दे ना, कोणाला सांगते तर माहीत नाही तू. जिला समजते तिला सांगितलं काय फायदा? राहू दे, चल इथून. आणि कावेरी, एक ऐक हं, भलत्याच मुलांना सर लोक सांगत नाही. तुला तर खुश व्हायला पाहिजे हं, की तुझ्या पोराला सरांनी हा तू आणायला सांगितलं हं? त्यानिमित्तानं ते मुलं शिकतात तरी. घरी ऐकतात का कामं? त्यांना वळण लागते की नाही असे काही फेस्टिवल राहिले, कार्यक्रम राहिले तर कामं करायला पाहिजे, समोर समोर व्हायला पाहिजे हं? आणि तू रागवून राहिली बाबा त्या पोराला. आता गुस्सा थूक तू, त्याला रागवू बिगवू नको. विचार त्याला कोणत्या कार्यक्रमामध्ये भाग घेतला आहे का काय, त्याच्यावर लक्ष दे. प्रेमानं समजव ना, असं मारून झोडून समजवा लागते का? ताई, तो प्रेमानं समजतच नाही ना, त्याला दोन तिपडावा लागतात तेव्हाच समजते तो. तू नाही ऐकत का कावेरी माझी? हं? नाही ऐकत? काय नाही ऐकणार असशील ना, मी कधीच नाही येणार तुझ्या घरी. का वहिनी अशा बोलून राहिल्या? मग आता त्या पांडूला मारू बिरू नको हं? नाही मारत वहिनी, नाही मारत. प्रेमानं समजाव बाबा त्याला. तसं नाही वहिनी, त्यानं कपडे एवढे गंदे करून आला आहे, सगळा चुना नाही का चुन्यानं भरवून आला आहे टी शर्ट, आणि ब्रशचा तर ऐशी की तैशी गेला. अरे जाऊ दे ना, हं, जाऊ दे, आता झाला तर झाला. आता ब्रश येणार आहे का अशी मारझोड केल्याने? जाऊ दे, उद्या मस्त शाळेत ये झेंडा फडकवायला. या ना वहिनी, या इकडे आतमध्ये, हं? चहा वगैरे प्या. नाही नाही, राहू दे, आज की नाही पेत चहा, आता सायंकाळ झाली. उद्या मग झेंडा वगैरे फडकवून झाल्यानंतर येतो मग तुमच्या घरी. ठीक आहे वहिनी, ठीक आहे. मम्मी, माझी आंघोळ झाली ना, दे ना शाळेचे कपडे कुठे आहेत? काय तुझी आंघोळ होऊन गेली? हो ना मम्मी. बापा, पाणी वगैरे काढून नाही मागितली, काही नाही. हं? मी नेली ना मम्मी काढून. बाप रे बाप, मोठी घाई येऊन गेली ना आज तर तुला. दे ना मम्मी कपडे दे ना लवकर. मम्मी, कपड्यांना प्रेस केली की नाही? नाही ना सिटी, करतो म्हटली तर पांडूची मम्मी आली होती, ते प्रेस घेऊन गेली, मग आणून दिला तर मग कामात होती मी. हं, मग करतो म्हटली तर मग लाईटच गेली. म्हटली आता लवकर उठून करून देईन. उठीन म्हटली लवकर तर लाईट नव्हती, तर त्याच्यामुळे काही उठली नाही मी. आता आहे तरी मम्मी, करून दे ना पटकन प्रेस, मी किती वाजे शाळेत जाईन? अरे बाप, आता 6:30 वाजले ना माझी मा, एवढी घाई करून राहिली. आणि मम्मी, तू पण लवकर येशील. आमच्या सरांनी सांगितलं आहे की आपल्या मम्मी पप्पांना पण घेऊन याल शाळेमध्ये म्हणून, झेंडा वंदन करायसाठी. ते निमंत्रण पत्रिका दिला होता ना, मी दिली होती ना. हो हो, आहे आहे सगळा, आणि मी येईन म्हटली ना. काय येईन म्हणते, कपड्यांना प्रेस नाही केली तुझी, तर आंघोळ नाही झाली, काही नाही झाली ना, कधी येशील? अरे बापा, 7:30 वाजे झेंडा फडकते. हं? येतो ना, तू आता आपली तयारी कर आणि जा, मग येते मी मागे येऊन. तर तू कपड्यांना प्रेस करून देशील तेव्हाच मी आपली तयारी करीन की नाही? मम्मी, 20 रुपये दे बरं. कशासाठी 20 रुपये आता? मी झेंडा घेऊन आणतो ना, आणि तो हातात घालायचा, बँड. तू तर काल सायंकाळीच जातो म्हणत होती ना, हं? गेली नाही का? नाही ना मम्मी. जा आण पटकन आण आता घेऊन, मी तोपर्यंत प्रेस करून ठेवते. हो मम्मी, लवकर प्रेस मारून ठेव कपड्यांना. आणि नाश्ता बनवली आहे, पोहे. हा, पोहे खाऊन घे, अशीच जाऊ नको. आता पोहे कधी खाईन तर मम्मी? एक काम कर, पहिले पोहे खा, हं, मग शाळेचे कपडे घाल आणि शाळेत जातानाच ते दुकानातून घेऊन घेशील झेंडा, बँड जो घ्यायचा आहे तो. ठीक आहे मम्मी, तशी करतो. मम्मी, मी घेतो पोहे, तू जा प्रेस करून दे पटकन कपड्यांना. हो हो, करून देते.
शांता, ए शांता, का करून राहिली बापा हे? शांता!
हो, येते.
अरे, इकडून आवाज येऊन राहिला ना, हे का करून राहिली इकडे?
काय झालं जी, कशाला बोलवून राहिले?
तू का करत होती ते इकडे?
का करत होती म्हणजे, आंघोळ केली तर आता साडी वगैरे घालत होती, तर मार आवाज देऊन राहिली बापा. तिथं म्हटली तुम्ही झेंडा फडकवायला गेले असणार शाळेमध्ये.
अरे, जात होतो तर म्हणलं काही नाश्ता बिस्ता आहे का म्हणून विचारून घेतो, खाऊनच जातो म्हणलं.
काय नाश्ता बिस्ता? वा वा वा. नाश्ता वगैरे काही बनवली नाही बापा. काही यायचं आहे ना ग्रामपंचायतमध्ये, शाळेमध्ये झेंडावंदन करायला. मी नको येऊ का? मी घरी कामं करतच राहू?
नाही नाही बाबा, तुला कुठं मी नको येऊ म्हटलं.
हा, तर मग म्हणता ना हं? नाश्ता नाही बनवली का म्हणून?
अरे बापा, चूक झाली, चूक झाली माझी. नाश्ता नाही बनवलो का म्हणून विचारलो तर. जातो मी जातो, तू ये.
समजतच नाही बाबा तुमच्या काही. हं? 5 वाजेपासून उठली आहे. लवकर उठीन म्हटली तर लाईट नव्हती. का झाला तर माहीत नाही, रात्रभर लाईटच नव्हती. उठली 5 वाजे तर कामं नाही होत का? झाड झूड, पोचा विचा, हं? हेच कामं करायला 2 तास लागतात.
हो ना बापा, गलती झाली माझी, विचारलो तर नाश्त्यासाठी. हं? आता जातो मी, तू ये.
<laughs> नाराज झाले का तुम्ही?
नाही ना बापा, आता नाश्ता नाही बनवली तर कशाला नाराज होऊ?
अहो, बनवली असती, पण हे काल आम्ही चिवडा बिवडा बनवून ठेवला, हं? सरपंच ताईच्या घरी ग्रामपंचायतमध्ये नाश्त्याचा कार्यक्रम आहे, म्हणून मी काही घरी नाश्ता बिस्ता केली नाही.
असं का? म्हणून तू काल दिवसभर गायब होती, घरी होतीच नाही.
दिवसभर कुठं जी, 2 एक वाजे तर गेली त्यांच्या घरी.
हो तर बरोबर आहे ना, मी 3 एक वाजे घरी आलो, हं, 4 वाजेपर्यंत घरीच थांबलो, तू होतीच नाही.
हो हो, त्यांच्या घरीच गेलो होतो. आल्या होत्या ना घरी बोलवायसाठी, चिवडा बनवायचा आहे तर चला म्हणून, मग जावं लागलं बाबा.
झाला का भाषण वगैरे? हं, याद करून झाला?
अहो, विशालनं तर लिहून दिलं ना, आता म्हटली पण पण माहीत नाही बाबा तिथं म्हणून होते की नाही तर.
अरे, काही नाही होत, जेवढा होईल ना तेवढा जो जो आठवेल तो तो म्हणशील, काही नाही होत.
हो बापा, मला तर आतापासूनच घाम फुटून राहिला.
का शांता, अशी चार चौघामध्ये जशी बोलते तशी तिथं बोलशील. असा विचारच नको करशील की कोणासमोर बोलत आहो काही म्हणून. हा, बस जायचं आणि सुरू करायचं.
तसं नाही, नेहमी बोलत राहिला तर काही नाही वाटत. हं, 3 एक वर्षाच्या आधी अशी बोलली होती बापा, उद्घाटनामध्ये गेली होती, ते गणपतीचा कार्यक्रम होता तर तिथं बोलली होती, तेव्हापासून आता बोलली नाही.
सबसे प्यारी तेरी सूरत, प्यार है बस तेरा प्यार ही. माँ तुझे सलाम, माँ तुझे सलाम, अम्मा तुझे सलाम. वंदे मातरम.